श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचे ग्रह नक्षत्र खराब चालत असतील म्हणून जर तुम्ही गाईला भाकरी खायला दिली तर तुमचे ग्रह शुभ फळ देऊ लागतील. अनेक लोक त्यांच्या ग्रहांना अनुकूल बनवण्यासाठी गाईला भाकरी खाऊ घातल्याने पुण्य लाभते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात गाईला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गाईला अनेकदा पवित्र प्राणी म्हणून पाहिले जाते. गाय दुधासाठी सुद्धा पाहिली जाते. हिंदू धर्मात भारतीय गाईला गोमातेचा दर्जा देण्यात आला आहे. गाईला भाकरी खाऊ घातल्याचे फायदे. जर तुम्ही भाकरीमध्ये गूळ मिसळून गाईला खायला घातले तर ती तुमचे वाईट शक्तीपासून रक्षण करते आणि तुम्हाला अनेक फायदे देते आणि तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. परंतु तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की जर तुम्ही बसलेल्या गाईला भाकरी आणि गूळ दिला तर तो अधिक फलदायी होईल असा विश्वास आहे. जर तुम्ही मंगळवारी गाईला भाकरी आणि गूळ अनोखी पद्धतीने खाऊ घातलात तर तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते. जर तुम्ही गाईला भाकरी खायला दिली तर ती तुमच्या कुटुंबातील मुलांना आणि येणाऱ्या पिढ्यांना आनंद आणि अनेक फायदे आणि चांगले गुण देईल. जर तुम्ही नियमितपणे गाईला खायला दिले आणि तिची सेवा केली तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांचा विकास होतो. एवढेच नाही तर असे मानले जाते की जे गाईला भाकर खाऊ घातल्याने त्यांना पिढ्यानपिढ्या प्रगती मिळते किंवा ते विकसित होतात. याचा अर्थ सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा त्यांच्याकडे येत राहतात. त्यामुळे तुम्हालाही प्रगती करायची असेल तर तुमची प्रगती होत नसेल तर तुम्ही गाईला रोज भाकरी खाऊ घाला. जर तुमचे ग्रह नक्षत्र खराब चालत असतील म्हणून जर तुम्ही गाईला भाकरी खायला दिली तर तुमचे ग्रह शुभफळ देऊ लागतील. अनेक लोक त्यांच्या ग्रहांना अनुकूल बनवण्यासाठी गाईला रोटी देतात. एवढेच नाही तर गाईला भाकरी खाऊ घातल्याने तुमची नकारात्मक ऊर्जाही निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जर तुम्हाला तुमचे मन शांत करायचं असेल आणि शांततेचा आनंद घ्यायचा असेल तर गाईला भाकरी खायला द्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.